नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे उपवास स्पेशल साध्या व सोप्या पद्धतीने बनणारी अशी बटाटा भाजी. ही बटाटा भाजी कशी बनवायची, त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला सांगते. सर्वप्रथम ही बटाटा भाजी कमी साहित्यामध्ये बनणारी आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम ही 4 बटाटे घेतले, ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती उकडून घ्यायची. तुम्ही कुकरला उकडणार असेल तर ती 4 ते 5 शिट्यांमध्ये चांगली उकडतात. इथं स्वच्छ धुवून झाले, त्याच्यात पाणी ओतून ते आपण उकडून घेऊया. तर उकडल्यानंतर सर्वप्रथम कुकरची शिटीची वाफ गेल्यानंतरच कुकर उघडा. ते वाफ गेली आता. ते उकडलेले बटाटे आपले चांगले शिजलेत का पहिले बघायची सर्वप्रथम. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. इथं आपले बटाटे उकडलेत चांगले, तर एका ताटामध्ये काढून ठेवायचे, कारण गरम गरम आहेत त्यामुळे. थोडीशी थंड झाल्यानंतर ते साल काढून टाकायचे. साली काढल्यानंतर त्याचे छोटे छोटे आपल्याला तुकडे करून घ्यायचे अशा प्रकारे. आता एका कढईमध्ये मी सर्वप्रथम शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे भाजून घ्यायचेत आपल्याला, थोडेसेच घेतलेत मी, छोटी वाटी अर्ध पाव घेतले. ते भाजून झाले तर त्याची साली काढून घ्यायचे. तर हे मिक्सरला वाटून घ्यायचे आपल्याला. यासाठी मी शेंगदाणे घेतले आहेत, थोडंसं सुकं खोबरं आणि 2 ओली मिरची. एवढं साहित्य आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. बघा, ही पूड तयार झाली आपली. आता कढईमध्ये तेल, मी 2 चमचे तेल घेतले, त्यामध्ये मिरची, कारण 2 मिरची आपण मिक्सरला वाटून घेतली, तर 1 मिरची फोडणीला दिली आणि जो आपण ही पावडर केली होती शेंगदाणा, मिरची आणि खोबऱ्याची, ती त्यामध्ये तेलामध्ये मिक्स करून घ्यायची व्यवस्थित. चांगलं तेलामध्ये परतायची 5 मिनटं आणि त्यानंतर आपली ही उकळलेली बटाटे त्यामध्ये ॲड करायची. आणि तेव्हा सगळं जो शेंगदाण्याचा कूट आहे तो त्या सर्व बटाट्यांना लागला पाहिजे. ते व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे.
चवीनुसार मीठ टाकल्यानंतर परत एकदा मिक्स करून घ्यायची. अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा. आता श्रावण सुरू होतो आहे, श्रावणामध्ये ज्यांचे उपवास असेल त्यांनी नक्की भाजी ट्राय करा. अशी भाजी तुम्ही डब्यात पण नेऊ शकतात. आणि भाजी केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की भाजी कशी झाली ती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.